नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
मतदारसंघाचे प्रतिनिधी आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर खास करून शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाकडून खालच्या पातळीची टीका होत आहे. ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आईबद्दल अपशब्द वापरले, त्यांना लाखोली वाहिली, त्यावेळेला या महाराष्ट्राची संस्कृती बिघडली नव्हती. देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या आईबद्दल एक व्हिडिओ आणला, त्यावेळी या देशाची संस्कृती, राज्याची संस्कृती बिघडली नव्हती. त्यावेळेला विरोधकांना बरं वाटत होतं. खालच्या पातळीवर टीका होत असताना व्यासपीठावर जयंत पाटलासारखा माणूस खदाखदा हसायचा, त्यावेळेला यांना संस्कृती बिघडलेली कधी समजत नव्हती. मात्र पडळकर साहेब उद्विग्नपणे त्यांनी काही गोष्टी व्यक्त केल्या आणि त्यानंतर मात्र महाराष्ट्राची संस्कृती बिघडली अशी शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीने कोल्ही कोल्हेकोई सुरू केली. खरं तर जनतेनं मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलेल्या आमदाराला कोर्टानं निर्दोष केलेला असतानाही त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल झाला होता आणि त्यातून निर्दोष केलेला असतानाही मंगळसूत्र चोर म्हणून हिनवता, त्यावेळेला महाराष्ट्राची कोणती संस्कृती दिसून येते. स्वर्गीय आर आर पाटील गृहमंत्री असताना पडळकर साहेबावर खोटा गुन्हा दाखल झाला, तो गुन्हा खोटा होता. हे तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाच्या आमदारांनी एकदा जाहीरपणे जनतेला स्पष्ट केलं पाहिजे. एकीकडं खोटं गुन्हा दाखल करायचं, कोर्टानं निर्दोष केल्यानंतरही पुन्हा मंगळसूत्र मानायचं, त्या व्यक्तीला हिनवायचं, जनतेनं निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीचा अपमान नाही का? तुम्ही बोलता ते चांगली संस्कृती आणि आमच्याकडून प्रतिक्रिया आली का मात्र संस्कृती बिघडली म्हणायची, अशी दुहेरी पद्धत आणि दुतोंडी पद्धत या महाराष्ट्रामध्ये या पुढच्या काळात चालणार नाही. जशास तसं उत्तर दिलं जाईल आणि तुम्ही सुद्धा सहन करायला शिका. दुसऱ्याला शिव्या देतात त्यावेळेला मात्र तुम्ही कोणतीही प्रतिक्रिया देत नाही आणि तुमच्याबद्दल टीका झाली की मात्र तुम्ही आक्रोश करता. आता या गोष्टीची सवय राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने लावून घ्यायला पाहिजे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.